एक काळ असा होता जेव्हा ठाकरे नाव उच्चारलं की विरोधकांची झोप उडायची आणि मराठी माणसाच्या छातीत गर्वानं हवा भरायची. पण आज आज मराठीच्या गल्लीत गोंधळ, गाऱ्हाणं आणि गोंधळलेले डोमकावळे. ना आवाजात धार, ना मनात ठाम भूमिका. आणि म्हणूनच आता प्रश्न उभा राहतोय, या डोमकावळ्यांना जोश देणारं ठाकरे इंजेक्शन कोण देणार? वरळीच्या डोममधल्या पाच जुलैच्या विजयी मेळाव्यात मंचावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघंही आपापल्या शैलीत गर्जना करणार. पण अखेर या दोन ठाकरेंमधून कोण गाजवणार मैदान, कोण भिडणार जनतेच्या काळजात, याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात दोन नावं कायम जनतेच्या काळजावर राज्य करत आली आहेत आणि ती म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे. दोघंही एका महान वृक्षाची फळं, बाळासाहेब ठाकरे यांचं तेजस्वी वारस. शिवसेनेच्या छायेखाली घडले, शिकले आणि मोठेही झाले. पण नियतीने आणि राजकारणाने त्यांना वेगळ्या वाटांवर टाकलं. आज एक जण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून नेतृत्व करतोय, तर दुसरा मनसेच्या आघाडीवर पुन्हा एकदा मैदानात उतरत आहे. पण पाच जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी दोघंही एका मंचावर उभे राहणार आहेत. वरळीच्या डोममध्ये होणाऱ्या विजयी मेळाव्यात हे दोन सिंह अखेर एकत्र येणार आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्र एकाच प्रश्नाचं उत्तर शोधतोय, या दोघांमध्ये खरं भिडणारं भाषण कोणाचं होणार? उद्धव ठाकरे यांचं भाषण हे संयमित पण नेमकं असतं. त्यांचे शब्द आरडाओरड करणारे नसले तरी त्यांच्या टीकेची धार असते. ते भाजपवर, केंद्र सरकारवर आणि राज्य सरकारवर अतिशय सूचक आणि बौद्धिक टीका करतात. ते जनतेच्या भावना ओळखून मुद्दे मांडतात. बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यांच्या समस्या आणि मराठी अस्मिता यावर त्यांची भूमिका नेहमी स्पष्ट राहिली आहे. पाच जुलैच्या मेळाव्यात जर त्यांनी शिवसेनेच्या भूमिकेचा आत्मविश्वास दाखवून सरकारवर सर्जिकल स्ट्राईक केला तर ते भाषण मोठ्या नेत्याचं भाषण ठरणार आहे. आता या उलट राज ठाकरे यांचं भाषण म्हणजे स्फोट. भाषणात व्याकरण नाही पण भावना असते. त्यांच्या आवाजात इतकी ताकद आहे की श्रोते एका क्षणात शांत होतात आणि कान देऊन ऐकतात. त्यांनी कोणताही मुद्दा मांडताना कधीही गोल गोल बोलत नाहीत, ते सरळ, रोखठोक आणि भेदक बोलतात. भोंग्याचा मुद्दा असो, उत्तर भारतीयांचं अतिक्रमण असो की मराठी भाषा, ते मुद्दे नुसते मांडत नाहीत तर त्या मागचं संतापाचं कारण जनतेच्या हृदयात घालतात. पाच जुलैला जर राज ठाकरे मंचावर बोलले तर ते भाषण ऐकताना लोकांचा श्वास रोखला जाईल आणि टाळ्यांचा गडगडाट हा भाषणाचा स्कोर ठरणार आहे. पण या मेळाव्याचं खरं आकर्षण म्हणजे कोणाचं भाषण वरळीच्या डोममध्ये प्रचंड जनतेला जास्त गुंजणार आहे. राज ठाकरे यांची भाषणशैली म्हणजे जणू वादळ. त्यांचे शब्द, त्यांचा आवाज, त्यांची देहबोली सगळंच प्रेक्षकांवर गारूड घालणार आहे.
दुसरीकडे उद्धव ठाकरे संयमी, सुसंस्कृत पण थेट बाणेदार भाषा वापरणारे. दोघेही बाळासाहेबांच्या शिकवणीचे विद्यार्थी, पण दोन वेगवेगळ्या अध्यायाचे मुख्य पात्र. आता या भाषणात राज ठाकरे काय बोलणार? हिंदी सक्तीवर ते कोणत्या शब्दात आक्रमण करणार? मराठी माणसाच्या घरात हिंदी गुदवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना इथून पळून जावं लागेल अशी एखादी थरारक घोषणा त्यांनी केली तर संपूर्ण डोम हादरणार. आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे जर म्हणाले की मराठी भाषा ही केवळ घरातली भाषा नाही तर ती शासनाची भाषा व्हायला हवी, तर त्या विधानातही तितकाच राजकीय गनिमी कावा असणार आहे. आता या विजय मेळाव्याचा उद्देश फक्त हिंदी विरोध नाही, तर एक संदेश देणं आहे की आम्ही परत आलोय. मराठी मनाचं पुन्हा एकत्र येणं, शिवसेनेच्या तुकड्यांचं मानसिक पुनर्मिलन आणि महाराष्ट्राच्या भविष्यातील नवं राजकीय समीकरण या सगळ्यांची सुरुवात या एका व्यासपीठावर होणार आहे. आता हा मेळावा म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतरच्या राजकीय अराजकतेला उत्तर देणारा प्रयोग आहे. भाजपची वाढती सत्ता, महाराष्ट्रातील सत्ता संघर्ष आणि राष्ट्रवादीतील फुटींच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंची ही एकजूट म्हणजे एका नव्या शक्तीचा उदय असू शकतो. आणि जर या दोघांनी येणाऱ्या निवडणुकांमध्ये एकत्र लढण्याचा निर्णय घेतला तर फडणवीस, शिंदे आणि अजित पवार यांच्यासाठी ही एक मोठी डोकेदुखी ठरू शकणार आहे. आता पाच जुलैच्या विजयी मेळाव्यात दोघांनी जर खऱ्या अर्थाने एकत्र लढण्याचा संदेश दिलाच तर मराठी डोमकावळ्यांना खऱ्या अर्थाने इंजेक्शन मिळणार आहे. पण जर हाच मंच गोंधळाचा झाला तर हे इंजेक्शन उलट साईड इफेक्ट देईल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे खाली कमेंट्स करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला फॉलो करा, कारण पुढच्या काही दिवसात महाराष्ट्रातलं राजकारण वळण घेणार आहे आणि आपण त्याच्या अगदी मध्यभागी आहोत. धन्यवाद.